बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
गेल्या पाच वर्षात माझ्या वडिलांनी माझे आमदार असून देखील प्रचंड विकास कामं केली, व्यक्तिगत बरेच लोकांना न्याय द्यायचं काम केला आणि आज आम्हाला न्याय मिळाला आहे. आमच्या विरोधकांनी गेल्या पंधरा वीस दिवसात नुसतं आमच्या बाबतीत निगेटिव्हिटी केली. माझ्या वडिलांवरती दोन वेळा हल्ला करण्याचा देखील प्रयत्न केला, पण त्यांच्याबरोबर गार्ड असल्यामुळे ते त्यातून निघून गेले आणि आमचे पक्ष वरिष्ठ त्यांना निश्चितपणे बघून घेतील. तर हा जो विजय आहे तो निश्चितपणे कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेचा आहे. येणाऱ्या पुढील काळात आम्ही या कोल्हापूरचा विकास एकदम चांगल्या पद्धतीने करणार आहोत. युवकांना मी वैयक्तिक रोजगार देण्याचा प्रयत्न करणार आहे. फुटबॉल इथं चांगल्या पद्धतीने व्हावा, फुटबॉलचं एक्सपान्शन चांगल्या पद्धतीने व्हावं, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी राजेश क्षीरसागर साहेबांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व कार्यकर्त्यांचं, हितचिंतकांचं मनपूर्वक आभार मानतो. आमच्या शिवसैनिकांच्या शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आभार मानतो. भाजपच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आभार मानतो. राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या आईंच्या महिलागडे असतील त्या महिलागडेचे देखील मनपूर्वक आभार मानतो. माझ्या सर्व महत्वाचे म्हणजे आज महाराष्ट्रात ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणीने आज मुख्यमंत्री साहेबांना जो आशीर्वाद दिलाय तो खूप मोठा आशीर्वाद आहे.